हॅलो, मी आहे चिकलठाणा MIDC मध्ये. इथे मी आलेलो आहे ऋषी किचन म्हणून या हॉटेलमध्ये आणि या हॉटेलमध्ये इथे आम्ही नाश्ता केलेला. नाश्त्यामध्ये पोहे आणि चहा घेतला. चव एकदम छान आणि चांगल्या प्रकारची चव इथे आम्हाला नाश्त्यामध्ये मिळालेली आहे. तर चला या आपण पाहूया या ऋषी किचन हॉटेलचे जे मालक आहेत त्यांच्याशी आपण भेट घेऊया. या. तर आपण जे ऋषी किचन हॉटेल आहे जिथे आत्ताच नाश्ता केला, तर सरांशी भेटूया आपण. सरांचं नाव आणि यापूर्वी अगोदर त्यांनी आज त्यांचा हा हॉटेलचा पहिला दिवस आहे, त्यांना आजच ओपनिंग केलेली आहे, त्यामुळे आपण त्यांच्याशी दोन शब्द त्यांचे मत मांडून जाणून घेणार आहोत. तसेच आता जे आपण इथे आयटम बघत आहोत नाश्त्यामध्ये असणारे, तर इथली स्वच्छता परिसरातील जे त्यांची हॉटेल आहे त्या हॉटेलमध्ये जी स्वच्छता आहे तर ती ही स्वच्छता चांगल्या प्रकारची आहे. बहुतांश आपण जर चिकलठाणा MIDC परिसरातील तुम्ही इतर हॉटेलमध्ये जर गेलेत बघायला तर तुम्हाला तिथे अक्षरशः जास्तीत जास्त घाण पसरलेली दिसते, पण तशा प्रकारचे इथे काहीही नाही. सगळे आयटम त्यांनी व्यवस्थित प्रकारे झाकून ठेवलेले आहेत आणि ताजे ताजे आयटम इथे कस्टमर लोकांना खायला मिळतील. तर या आपण सरांशी जाणून घेऊया. नमस्कार सर, तुमचं नाव?
माझं नाव सारंग देवरे. माझ्या हॉटेलचं नाव आहे ऋषी किचन आणि मी मागील 18 वर्षापासून या लाईनमध्ये आहे आणि इथे मी एक युनिट चालू केलं. युनिट MIDCमध्ये सगळ्यांसाठी गरम सेवा, तत्पर सेवा आणि लाईव्ह किचन म्हणून आपली एक ख्याती चालू केलेली आहे. तरी याच्यामध्ये आपण मिसळपाव, पुरी भाजी, एकदम गरम आयटम, लाईव्ह पुरी भाजी देणार आहोत. त्याच्यानंतर पुढं आपण थोड्या दिवसांनी राईस प्लेटसुद्धा चालू करणार आहे आणि उत्कृष्ट सेवा द्यावं हेच आमचं ध्येय राहील सर.
ओके, छान प्रकारचं सर. आता सर मी थोडं तुम्हाला एक प्रश्न विचारतो, जसं की सर आता तुमचा अगोदरचा व्यवसाय होता केटरिंगचा व्यवसाय, ओके, तर तुम्ही MIDC Chikalthana परिसरामध्येच हॉटेल सुरू करण्याचं म्हणजे काय तुमच्या डोक्यामध्ये विचार आला आणि तुम्ही त्याबद्दल थोडं आम्हाला सांगावं.
तर विचार असा आला की हे जे तुमचा परिसर आहे MIDC, याच्यामध्ये साधारण भरपूर लोक असे जेवणासाठी यांना इथं एक चांगलं म्हणजे ऑप्शन नाही आहे. त्यासाठी त्यांचं लंच टाईम मी गृहीत धरून त्यांच्यासाठी लंचसाठी आपण राईस प्लेट आणि पुरी भाजी आणि गरम मिसळपाव चालू केलेला आहे की बाबा आता इथं साधारण जे लोक यांना सिटीत खूप दूर जावं लागतं, पण आता जवळच त्यांच्यासाठी आपण हे उपलब्ध करून दिलेले आहे. हाच आपला त्यांच्यासाठी ध्येय आहे.
ओके, खूप छान. आणि विषय म्हणजे आपण जर त्यांचे रेट्स बघितले, त्यांचा मेनू कार्डचा रेट बघितला तर अगदी म्हणजे गरीब गरीब व्यक्तीला सुद्धा परवडेल अशा प्रकारचा त्यांचा इथे त्यांनी मेनू कार्ड लावलेला आहे. चहा 10 रुपये, पोहे 15 रुपये, उपमा 30 रुपये, पराठा 50 रुपये, पाववाडा 20 रुपये, मिसळ 50 रुपये, पुरी भाजी 50 रुपये. म्हणजे एका जर कोणी गरीब व्यक्ती सुद्धा आला इथे तर त्याला सुद्धा इथला नाश्ता परवडणारा आहे. आणि छान प्रकारची त्यांनी इथे
माणसापासून हाय लेवलपर्यंत.
सर्व प्रकारची वस्तूंची ठेवणूक केलेली आहे. तसेच त्यांची युनिफॉर्म सुद्धा त्यांचा वेल अँड गुड मध्ये युनिफॉर्म आहे. तसेच त्यांचा स्टाफचा सुद्धा युनिफॉर्म त्यांनी व्यवस्थित प्रकारे ठेवलेला आहे. तर परत ऋषी किचन या हॉटेलला NNEWS24KHABAR channel व Okay.
Rishikesh cater service. Rishikesh catering service आणि आता तुमच्या सेवेत चालू केलेलं Rishi kitchen.
Okay, very good, very good sir. तर मी पण आपल्या सर्व प्रेक्षकांना सांगतो की त्यांनी नक्की चिकलठाणा MIDC येथील ऋषी किचन या हॉटेलला एकदा भेट द्यावी आणि इथल्या नाश्त्याचा आनंद घ्यावा. धन्यवाद.